स्पीकर झाले. अनेक गोष्टी त्यांनी ह्या पदावरती राहताना कुशलतेने हँडल केलं असं मी म्हणेन त्याच्यामध्ये. आणि स्वतःचं असणारं एक बाळासाहेब ठाकरे हे मोठं नाव असतानाही त्यांच्या बरोबरीने असणारं मनोहर जोशी यांचं नाव जे घेतलं जात होतं त्यातून त्यांचं असणारं कर्तृत्व आहे आणि त्यांची कुशलता जी आहे ती येते. आज ते आपल्यामध्ये नाही आहेत, निघून गेले. त्यांना माझ्या वतीने, कुटुंबाच्या वतीने, पक्षाच्या वतीने आदरांजली अर्पण करतो.
त्यातली एखादी आठवण तुमच्यासोबत ते होते, त्यातली काही चांगलं एखादं
ते बरेच म्हणजे सभागृहामध्ये सुद्धा मी त्यांच्याबरोबर होतो. ते मुख्यमंत्री असताना सुद्धा मला वेळ घ्यावी लागत नव्हती अशी परिस्थिती होती. त्यांची सगळ्यात मोठा रोल मी असं म्हणेन की मुंबईमध्ये रिडल्सच्या निमित्ताने जो वाद शिवसेना आणि आमच्यामधला उभा राहिला होता त्यावेळेस त्यांनी असणारी जी भूमिका बजावली होती ती भूमिका माझ्या अंदाजानं महत्त्वाचं आहे मी असं मानतो आहे. आणि आपण कशा पद्धतीने असणारं एक सोशल लाईफ जगलं पाहिजे अशी जी परिस्थिती होती ती महत्त्वाचं मी त्या ठिकाणी मानतो. स्पीकर म्हणून त्यांनी असणाऱ्या अनेक गोष्टी मला माहिती आहेत आणि साक्षीदार आहेत की त्यांनी कुशलतेने दोन वॉरिंग ग्रुप असल्यानंतरही दोघांचंही असणारं शाबासकी मिळवणं हे मला वाटतं असणारं मोठं कार्य त्यांचं होतं. तेव्हा ह्या कार्याला मला वाटतं तोड नाही असं मी त्या ठिकाणी मानतो.